महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक झाली आहे मतदारांनी आपला कौल दिला आहे कराड दक्षिणच्या मतदारांचा निर्णय सुरू आहे माझ्या सहकार्यानी या निवडणुकीत सर्व शक्तीनुसार काम केले त्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद मी कुठं कमी पडलो याचे आत्मपरीक्षण करावे लागणार आहे मी कोणत्याही पदावर नसलो तरी कराडकरांच्या विकासाकरता त्यांच्या सेवेकरता सदैव समर्पित राहणार आहे या निवडणुकीत श्री अतुल भोसले विजयी झालेत त्यांचे अभिनंदन ते कराडच्या मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करतील व कराडच्या सर्वांगीण विकासाकरता काम करतील या कामी त्यांना माझे सहकार्य असेल तसेच राज्यातल्या सर्व नवनिर्वाचित विधिमंडळ सदस्यांचेही अभिनंदन राज्यात श्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला निर्णायक विजय मिळाला आहे त्यांचे व त्यांच्या सहकार्यांचे अभिनंदन ते राज्याच्या विकासाकरता सतत प्रयत्नशील राहतील व जनतेला दिलेली आश्वासने पूर्ण करतील अपेक्षा ते सातारकर आहेत त्यांच्या पुढील वाटचालीत माझ्या शुभेच्छा ज्याप्रमाणे दोन हजार एकोणीस मध्ये भाजपा नेतृत्वाने श्री उद्धव ठाकरे यांना वागणूक दिली त्या प्रकारचा व्यवहार श्री एकनाथराव शिंदे यांच्या बाबतीत होणार नाही अशी अपेक्षा धन्यवाद बिलकुल नाही असं बिलकुल कधीही कोणीही कुठलाही लोकप्रतिनिधी आपल्या मतदारांना किंवा जनतेना गृहीत धरत नाही रण फरक असूच शकेल परंतु मला वाटतं की लोकसभा निकालापेक्षा त्यावेळेला जे वातावरण झालं होतं हरियाणाच्या निकालानंतर थोडस त्यामध्ये एक निगेटिव्हिटी आली ही वस्तुस्थिती कशा आहे कशामुळे ते घडलं किंवा मोदी मॅजिक आहे अशा प्रकारचा प्रचार केला गेला तो, तो नंतर निवडला कशामुळं अशा प्रकारचा निकाल आला राज्यभर का आला त्याचं विश्लेषण करावं लागणार आहे आत्मपरीक्षण करावं लागणार आहे एकदम इमिजिएट काही रिॲक्शन देता येणार नाही निकाल आमच्याकरता धक्कादायक आहे या निकालाची अपेक्षा अजिबात नव्हती सर्व राज्यभरच हा निकाल लागलेला फक्त एखाद्या मतदारसंघापुरता किंवा एखाद्या विभागापुरता का नाहीये काही प्राथमिक अटकली आहेत पण विश्लेषण झाल्यावरच आपल्याशी या बाबतीत संवाद साधता येईल लाडकी हे सगळं विश्लेषण करावं लागेल निश्चितच लाडकी बहीण योजना ही महत्वाची योजना होती मी सुरुवातीपासून त्या योजनेचं स्वागत केलं होतं फक्त पंधराशे रुपये कमी आहेत आम्ही कर्नाटक आणि तेलंगणामध्ये दोन हजार रुपये देतोय किमान दोन हजार रुपये द्यावेत अशी माझी अपेक्षा होती पण आता महायुतीनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये एकवीसशे रुपयाची घोषणा केलेली आहे त्यांचं सरकार स्थापन झाल्यावर ते लगेच अंमलात आणतील अशी अपेक्षा आता महायुतीला एवढं अपक्षी मोठं यश मिळालंय आणि मोठ्या प्रमाणात शहरी भागात ते यश एवढं लागत आहे मतदान केले ह्या मशीनमध्ये शंका व्हावाय आता बऱ्याच लोकांनी त्या प्रकारची शंका व्यक्त केली आहे आता योग्य स्तरावर त्याची चौकशी होईल त्याचं परीक्षण होईल त्याबद्दल मी काही बोलणार नाही परंतु माझी भूमिका स्पष्ट आहे की जोपर्यंत मला ठोस पुरावा सापडत नाही की कशा प्रकारे काही त्यामध्ये गडबड झालेली आहे ते माहिती असल्याशिवाय ठोस पुराव्याविषयी बोलणं योग्य नाही शंका घेत आहे नाही नाही असं नाही माझ्या बऱ्याच सहकार्याने घेतलेली आहे शंका परंतु मी नाही घेतलेली कारण तुमचं काही वर्षापूर्वी घोटाळा पडतो नाही नाही असं नाही मी काय म्हटलंय की जोपर्यंत मला पुरावा सापडत नाही ठोस पुरावा बऱ्याच लोकांनी सांगितले कसं होतं काय होतं पण तोपर्यंत मला ठोस पुरावा मिळत नाही तोपर्यंत मी अशा प्रकारचा आरोप करणार दक्षिणचं बोलायचं उत्तरमध्ये आणि दक्षिणमध्ये महागाडीची बिघाडी झाली याचाही कुठेतरी एक ते झाली हे खरं आहे इतका मोठा फरक पडलेला नाही सगळा काय निकाल त्यामुळे झाला असं नाही चांगलं कोऑर्डिनेशन झालं असतं तो दोघांनी फायदा झाला असतो राज्यभरात जी मतदा आहे तीन साधारण पस्तीस ते बेचाळीस या दरम्यान एक सारखे तर त्यामध्ये काही शंका शंका आता तुम्ही घ्यायची असेल तर तुम्ही काय सांगू बरोबर तुझं म्हणणं बरोबर आहे की एक प्रकारे एक प्रकारे आपल्या जिल्ह्यात तरी जवळजवळ एक सारखे मतदान झाले तर काही कोल्हापूर पण दहा शून्य असं झाले सांगितलं तर हा धक्कादायक निकाल आमच्याकरता पुणे जिल्ह्यात काही यश मिळालं नाही सातारा जिल्ह्यात नाही मिळालं कोल्हापूरमध्ये नाही मिळालं फारच काँग्रेस पक्षाला तर फारच कमी जागा मिळाल्या हा टेक्निकल मुद्दा आहे एक संकेत आहे की दहा टक्के तरी जागा असल्या पाहिजेत म्हणजे एकोणतीस जागा मिळाल्या पाहिजेत एकोणतीस जागा कोणालाही मिळाली नाही काय निर्णय होते मला माहिती नाही पण अपवाद करता येऊ शकतो विरोधी पक्ष नेतेपद देता येऊ शकत तर काही सगळ्यांनी निर्णय घेतला तर वर्चस्व राहिलेला आहे मात्र या निवडणुकीमध्ये ते पूर्णपणे वर्चस्व केलंय असं दिसत उमेदवार निवडताना काही तुम्हाला मला वाटत नाही तीन पक्षाच्या आघाडीमध्ये काही थोडस मागे पुढं होत पण काही फार मोठ्या प्रमाणात काही चुका झाल्या असं मला वाटतं लाडकी बन योजना चांगला आहे तुम्हालाही म्हणजे काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल त्यांना कळलं होतं की चालेल सुरुवातीला होतं ते बंद कोर्टात गेला परत त्या तीन हजार रुपये केलं कुठेतरी लोकांचा विश्वास आम्ही बिलकुल कोर्टात गेलो नाही काँग्रेस पक्ष कोर्टात गेला नाही कोणी गेला असेल तर मला माहिती नाही पण मी पहिल्या दिवसापासून या योजनेचं स्वागत केलेलं आहे तुम्हाला माहिती आहे कारण हे गरजेचं आहे दहा वर्ष जी महागाईची मार पडली प्रत्येक महिलेवर प्रत्येक गहणीवर त्याबद्दल ने काही होणार नव्हतं म्हणून आमची मागणी होती की किमान कि तुम्ही दोन हजार आम्ही कर्नाटकमध्ये आणि तेलंगणामध्ये करतो तर दोन हजार करा त्यानंतर त्यांनी एकवीसशेची घोषणा केली आम्हाला वाटलं त्यांनीही काय पूर्ण होणार नाही म्हणून मी तीन हजार सांगितलं तर लोकांनी विश्वास ठेवला नाही ठेवला तो पट्ट्यामध्ये जातीय ध्रुवीकरण झालं म्हणजे कराड सांगली कोल्हापूर यामध्ये जातीय ध्रुवीकरण झालं त्याचा कितपत इफेक्ट झाला जातीय ध्रुवीकरण मला वाटत नाही आता त्याचं मी विश्लेषण करावं लागेल कशा प्रकारचं ध्रुवीकरण केलं पाहत राज्यामध्ये भाजपकडून भाजपच्या नेत्यांच्याकडून विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मराठा विरुद्ध ओबीसी धनगर विरुद्ध आदिवासी हिंदू दलित विरुद्ध बौद्ध दलित असे फूट पाडायचा प्रयत्न केला गेला त्याला यशही आलं असं वाटतंय सुरुवातीला पण राज्या ही राज्याची संस्कृती नाही सर्वांनी मिळून ह्या अशा प्रकारची दोही समाजामध्ये प्रयत्न केले पाहिजेत दोन आहेत एक पंढरपूर एवढा मोठा लॉस कॉम्रेसला त्याचं विश्लेषण करावं लागेल ना मोठा लॉस आहे मी सांगितलं धक्कादायक निकाल आहे विश्लेषण करावं लागेल नगर मतदारांचा काय परिणाम झाला असं वाटतंय काय झालं सांगता ना येणार नाही की तर युवा मतदारांच्या पोचायला आम्ही कमी पडलो का महिलांना आम्ही तीन हजार रुपयाचं आश्वासन दिलं होतं ते लोकांना त्यांना विश्वास बसला नाही का कारण आमची पत्रक गॅरंटी पोचल्या होत्या सगळ्यांना आता विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा त्यांचा प्रश्न आहे त्यामुळे आता हा एक महत्वाचा भाग होता बाकी आर्थिक व्यवहार जे झाले ते सगळ्यांना माहिती आहे तुम्ही पाहिलेले आहे त्यामुळे निवडणूक आता सामान्य माणसाच्या पलीकडे केलेली आहे फक्त संस्था ज्यांच्याकडे आहेत कारखाने आहेत कॉलेजेस आहेत प्रचंड धंदा संपत्ती आहे ज्यांना पक्षाकडून प्रचंड मोठा निधी मिळतो त्यांनाच त्या पुढच्या निवडणुका लढता येतील एका ये दृष्टीनं लोकसभा निवडणुकीमध्ये संविधानाला धोका आहे म्हणून विषय निर्माण झाला नंतर मग सांगितलं गेलं की नाही असं नाही होणार आम्ही करणार नाही दुसऱ्या दृष्टीने लोकशाही जो संविधानाचा आत्मा आहे ती संपून टाकली जाते या प्रकार त्यामुळे अप्रत्यक्षपणे संविधान संपवायच्या दिशेने वाटचाल चाललेली आहे प्रयत्न स्थानिक पक्षात भाजप आणि त्याच्या मित्र पक्षाचे काय त्यांच्या हातले व्यवहार आहेत मी बोलल काही उचित होणार नाही विधानसभेचा काँग्रेसमध्ये भविष्यामध्ये काही संकटात्मक फेरबंद आता ते आता कसं सांगणार आमची नक्कीच चर्चा होईल आम्ही एकमेकाला धीर द्यायचं काम करू आणि पक्ष पुन्हा कसा उभा करायचा त्याबद्दल चर्चा करू आणि संघटनात्मक बदल करायचे की नाही शेफ्टीचा एआयसीसी च्या लेव्हलचा प्रश्न आहे तो आमच्या लेवलचा प्रश्न नाही एकोणीसशे मी तुम्हाला स्टेटमेंट मध्ये माझ्या सांगितलं की पदावर असो नसो मी काम करत राहणार लोकांची सेवा करत राहणार मला कराच्या जन त्यांनी इतकं प्रचंड प्रेम दिलेला आहे एकोणीस एक्क्याण्णव पर्यंत त्या प्रेमातून मी उतराय होऊ शकणार नाही हार जीत जित होती राहतीये चुनाव मी राहणार मागच्या वेळी करार शरवणी केलो पण करार शिरवणी वेगळी मागणूक असं होत होता त्याचा काही वेळी प्रश्न होता ते काही झालं नाही विकास कामाबद्दल माझी पुस्तिका आपल्याला दिली होती कुठेही कमी कमी पडलो नाही विषय वेगळेच झाले विकास कामाबद्दल किंवा माझिमंडळामधले कामकाज असेल त्यात काही विषय नव्हता वेगळाच विषय झाला तर काय असेल तो आपण आत्मपरीक्षण करू तो फक्त करायला झाला असं नाही निवडणुकांमध्ये मोठं राज्य आणि छोट राज्याच्या दोन निवडणुका लागल्या मोठं राज्य भाजप राज्या बघा खरं म्हणजे महाराष्ट्र आणि हरियाणाच्या आणि झारखंडच्या निवडणुका एके दिवशी व्हायला पाहिजे होत्या मुद्दाम त्या वेगळ्या केल्या गेला नेमका दिवाळी दसऱ्यामध्ये हे होईल असे पाहिलं गेलं आणि दोन तीन दिवसच आहेत सरकार गठन होण्याकरता नाही तर मग राष्ट्रपती राजवट लावा लागेल तर हे आता ठरवून केलं का काय केलं का शेवटी काय की सत्ताधारी पक्षाला थोडंसं झुकतं माप दिलं जातं पण आता काय झालं नरेंद्र मोदींनी निवडणूक देल आयुक्तांची निवड करण्याचा कायदाच बदलला त्यामुळे त्यांच्या ते सोयीचे निवडणूक आयुक्त त्यांनी नेमलेले आहेत या निवडणुकीमध्ये पैशाचा जो वापर झाला त्यामध्ये आणि बरेचसे गैरप्रकार झाले त्यामध्ये निवडणूक आयोगाचं अजिबात काही लक्ष नव्हतं म्हणजे निवडणूक आयुक्त आयुक आयुक नसल्यासारख्या परिस्थिती आहे हे लोकशाही करता हानिकारक आहे माझी पहिली मागणी अशी की लवकरात लवकर या स्थगित केलेल्या निवडणुका राजकीय हेतोदी स्थगित केलेल्या निवडणुका तुम्ही घेतल्या पाहिजेत आम्ही आरक्षण दिलं मी महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिलं त्या आरक्षणाचा उपयोग काय तर निवडणुका झाल्या नाहीत तर म्हणून पहिल्यांदा लवकरात लवकर निवडणुका जाहीर केल्या पाहिजेत निवडणुका जाहीर झाल्या की राजकीय रणनीती काय कायची आम्ही ठरवू